चारचाकी गाडीच्या काचा फोडून गाडीच्या डिक्कीतून तोडून पैसे पळवून नेणारी उत्तर प्रदेश टोळी परतवाडा पोलिसांनी केली जेरबंद. दहा ऑक्टोबर रोजी खामगाव येथे बँक परिसरात लोकांवर पाळत ठेवत दोन इसम फिरत असल्याबाबत माहिती मिळाल्याने खामगाव येथे जाऊन खामगाव शहर येथील डीबी पथकाच्या मदतीने आरोपी नामे विशाल सिंग प्रमोद कुमार आणि आरोपी नामे बुद्धेश्वर उमाशंकर करवाल यांना बुलढाणा येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक मोटरसायकल किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये, तीन मोबाईल ज्यापैकी दोन अँड्रॉइड व एक साधा मोबाईल किंमत अंदाजे एकवीस हजार रुपये व नगदी अठरा हजार रुपये, तसेच एक काळ्या रंगाचे हेल्मेट किंमत अंदाजे दोन हजार रुपये, एक शरारा पाकिट आणि प्लास्टिक गुल्लर किंमत अंदाजे शंभर रुपये असा एकूण एक्क्याण्णव हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नमूद आरोपींना चार ते पाच महिन्यांअगोदर सुद्धा परतवाडा गुजरी बाजार येथून मोपेड गाडीच्या डिक्कीतून पैसे काढून नेल्याचं सांगितलंय. नमूद आरोपींनी पोलीस स्टेशन परतवाडा येथे दोन गुन्हे केल्याची कबुली दिल्याने कलम तीनशे तीन दोन तीन पाच भारतीय न्याय संहिता व कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हे उघड करण्यात आले आहेत. अमरावती येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.